रेल्वे प्रशासनाने रेल्वे रुळाच्या बाजूने लोखंडी कुंपण घातल्याने होटगी मद्रे रस्ता बंद झाल्या कारणाने येथील शेतकरी व नागरिकांच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
अखेर रेल्वे प्रशासनानं होटगी मद्रे रस्त्यावर लोखंडी कुंपण घालून हा रस्ता बंद केला आहे. रेल्वे प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकरी बांधवांनी संताप व्यक्त केला आहे. होटगी मद्रे या प्रमुख जिल्हा मार्गाचं सध्या काम सुरू असून हा रस्ता झाल्यावर शेतकऱ्यांचा आणि नागरिकांचा मार्ग सुकर होईल अशी आशा नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना होती. मात्र रेल्वे प्रशासनानं रस्त्यावर लोखंडी कुंपण टाकून नागरिकांच्या आनंदावर विरजण घातलं आहे. रेल्वे प्रशासनानं रेल्वे ट्रॅकच्या बाजूनं लोखंडी कुंपण घालण्याचं काम सुरू केलंय. होटगी जंक्शनपासून सोलापूरच्या दिशेनं या कामाला सुरुवात झाली असून या दरम्यान होटगी मद्रे प्रमुख जिल्हा मार्ग येतो. रेल्वे खालून जाण्यासाठी या ठिकाणी दोन पूल आहेत. या दोन्ही पुलासमोरील बाजूस लोखंडी कुंपण मारून रस्ता बंद केल्यामुळे नागरिकांनी आता जायचं कुठून हा सवाल उपस्थित केला जातोय. याकडे संबंधित रेल्वे प्रशासनानं लक्ष देऊन रस्त्याचा मार्ग सोडून कुंपण घालण्याची मागणी नागरिकातून व्यक्त केली जात आहे. अन्यथा शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना रेल्वे प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी आणि शेतकरी बांधवांनी दिला आहे.